जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
आपण आज सदर बाजार येथे आलात आणि साहेबांची भेट घेतली, काय नेमकं उ- कारण आहे आणि काय सांगा,
आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांना आज दुपारी एक इंटरनॅशनलच्या दूरध्वनीवरून कॉल आलेला आहे आणि साहेबांना धमकीवजा कॉल आलेला आहे. आमदार साहेब आमदार साहेब मुंबईमध्ये आहे आणि त्यांनी मुंबईमध्ये आपले आदरणीय देवेंद्र भारती साहेब आणि जालन्याचे एस पी यांना त्यांनी फोनवरून त्यांचं बोलणं झालेलं आहे. आमदार साहेबांची धमकी आली तर आमदार कैलासजी गोरंट्याल या संदर्भामध्ये मुंबई येथे तक्रार त्यांनी ते दाखल करणार आहेत अशी आमची आमच्या इथे बोलणं झालेलं आहे. याविषयी आमचे विनोद भैया यादव, आमचे महावीरजी ढक्का, नंदादेव पवार यांच्याशीसुद्धा त्यांनी ते बोललेले आहेत. आम्ही या ठिकाणी येऊन संबंधित पोलीस ठाण्याचे पी आय साहेब यांना भेटलो, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी भेटलेले आहेत आणि साहेबांना जी धमकी मिळालेली आहे त्याच्याबद्दल विनोद भैया यादव यांनी रीतसर तक्रार म्हणा फक्त माहिती दिली त्यांनी. आता आम्ही आठ वाजेच्या नंतर साहेबांशी बोलून पुन्हा आमदार साहेबांशी बोलून त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात येणारच आहे. त्या आठ वाजेच्या नंतर मी पुन्हा पी आय साहेबांशी संपर्क साधून जी धमकी आलेली आहे याच्या बाबतीत विचारणा करणार आहोत.
काय धमकी आहे नेमकी काय?
ती धमकी आता ती सा साहेबाच्या फोनवर फोन फोनवर आलेली आहे.
मराठी मराठी भाषेत आलेली.
इंटरनॅशनल कॉल होता तो आणि ते साहेबांनी सविस्तर तक्रार ते मुंबईमध्ये करणार आहेत.
आता काय मागणी आहे तुमची आता?
नाही, आता मुंबईत तक्रार झाली नाही त्याची, तिथं गुन्हा दाखल होईल शंभर टक्के.